नमस्कार, आज तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. loksatta आणि The Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, जगज्जेतेपासून जगज्जेतेपदापासून एक पाऊल दूर, कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धेत गुकेशचा ऐतिहासिक विजय. त्यानंतर एम पी एस सी कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी हे अतिशय महत्त्वाचं ठरू शकेल. तर पहा, बुद्धिबळातला विक्रमवीर, भारताचा सर्वात युवा ग्रँडस्लॅम सॉरी ग्रँडमास्टर, त्यानंतर जगातला दुसरा सर्वात युवा ग्रँडमास्टर, त्यानंतर बुद्धिबळातील दुसरा सर्वात युवा कॅन्डिडेट आणि बुद्धिबळाच्या सर्वात युवा कॅन्डिडेट विजेता, तसेच आनंदला मागे टाकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे सतरा वर्षीय गुकेश अशी त्यांची ओळख आहे. व अगदीच काल झालेल्या कॅनडातील टोरंटो येथे कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धेमध्ये त्यांनी अजिंक्यपद हे यश त्यांनी पटकावलेलं आहे. ओके, ह्या जे दोन तीन गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या प्लीज लक्षात ठेवा. एम पी एस सी कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं ठरू शकेल. पहा, ओके, यू पी एस सी आणि M P S C M P S C थोड्याफार प्रमाणात, पण यू पी एस सीसाठी एवढंसं मला पुअर कॉस्ट बेनिफिट वाटत आहे. त्यामुळे जे करंट अफेअर्सचं आपलं जे हे आहे, काय म्हणतो, जे पेज वगैरे आहे किंवा जे नोट्स आहेत आपल्या, त्यामध्ये मी याला स्थान दिलेलं नाही आहे. पण जे कंबाईनचे विद्यार्थी आहेत ना, त्यांनी प्लीज हे एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्यातील हे जे एवढं ही जी न्यूज आहे ती खूपच तुमच्यासाठी गरजेची आहे. ओके, त्यानंतर पुढे चला. काल नरेंद्र म्हणजे परवा दिवशी नरेंद्र मोदी यांनी एक वक्तव्य केलं, त्यानंतर काल एक वक्तव्य केलं, मग त्यावरती काँग्रेस आक्रमक झालेला आहे. त्यानंतर पहा, निवडणूक आयोगाकडे तशा पद्धतीची तक्रार वगैरे झालेली आहे. आता हे जे सर्व काही प्रकरण आहे पहा, आता सध्याला काय आदर्श आचारसंहिता चालू आहे व आचारसंहितेदरम्यान अशा पद्धतीचे वक्तव्य वगैरे ते ठीक नसतात. तरी देखील पहा, यामधून ही न्यूज पाहण्यासारखी कशी आहे किंवा काय आहे या न्यूजमध्ये, तर निवडणूक आयोग आहे. व I hope की काल तुम्ही जे होमवर्क दिलेलं होतं निवडणूक आयोगाचं ते तुम्ही पूर्ण केलेलं आहात. त्यामुळे पहा, आता याला परत आपल्याला डिस्कस करण्याची गरज आहे का? बिलकुल नाही. तुम्ही एकदा जर रीड करून घेतलात ना त्याला, आता निवडणूक आयोगाबद्दल डेली इथं न्यूज येणार आहेत, त्यावेळेस आपल्याला डेली निवडणूक आयोग वाचायचा आहे का? बिलकुल नाही. जर ज्या विद्यार्थ्यांनी काल वाचलेलं नाही आहे निवडणूक आयोग, त्यांनी प्लीज आज देखील वाचू शकता, म्हणजे आज देखील त्याबद्दल न्यूज आहेत. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यात भाजपाला नकोसे मुद्दे, जातीनिहाय जनगणना, किमान आधार मूल्याचे अजित पवार गटाचे आश्वासन. आता हीच न्यूज the हिंदूमध्ये पण आलेली आहे. आता हे पहा, काँग्रेस जे इलेक्शन कमिशन आहे त्याबद्दल पण आपण काल चर्चा केली होती, त्यामुळे मी तिथं बॅकवर्ड लिंकेजेसला हायलाईट केलेलं आहे. बाकी पहा, न्यूज गरजेची नाही आहे. त्यानंतर इन्सुलिन हे पण आपण चर्चा केलेली आहे. हा, आता कशाच्या कंटेक्स्टमध्ये आहे हे तुम्हाला जर समजलं, आणि बेसिकली प्रश्न कशावर बनतात तर बॅकवर्ड लिंकेजेसमधून बनतात. आता केजरीवाल यांना इन्सुलिनची गरज आहे का नाही असं यू पी एस सी तर प्रश्न विचारणार नाही, बरोबर. पण इथं काय येतं, इन्सुलिन म्हणजे काय किंवा इन्सुलिनचं नेमकं कार्य काय असतं वगैरे असे प प्रश्न नक्की येतात. हेच आहेत आपले बॅकवर्ड लिंकेजेस. त्यामुळे पहा, जिथून जिथून आपल्याला बॅकवर्ड लिंकेजेस मिळतील ना तशा पद्धतीने तुम्ही पण हे पर्स्पेक्टिव्ह आत्मसात करून घ्या. आता मी याचं काल सांगितलेलं होतं, इलेक्शन कमिशनचं न्यूज ते काल सर्वजणांनी अभ्यास केलेली असेल. त्यानंतर इन्सुलिनबद्दल पण काल आपण चर्चा केली होती, त्यामुळे मी आज याला डिटेल जात नाही आहे. त्यानंतर नेक्स्ट पहा, हे ग्रँड स्लॅम याबद्दल किंवा ते जे चषक वगैरे झालं, सॉरी चेसची जी स्पर्धा होती त्यासंबंधी आलेलं आहे, पण ती न्यूज यू पी एस सीसाठी गरजेची नाही, त्यामुळे मी त्याला स्किप केला आहे. बाकी अजित पवार यांची न्यूज होती पहा, एकच मिनिट द्या, परत एकदा आपण पाहूयात. हां, इथे आहे पहा, Ajit Pawar N C P backs caste based census in manifesto sorry in manifesto for Lok Sabha polls. आता पहा, कास्ट बेस्ड सेन्सस हे याचं जे सेपरेट व्हिडिओ आहे ना ते आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. मग caste से सॉरी कास्ट बेस्ड सेन्सस जे आहे ते आपल्यासाठी गरजेचे आहे का? बिलकुल गरजेची आहे, पण सध्याला मी इथं चर्चा घेत नाही आहे, कारण त्याच्याबद्दल आपण पूर्वीच्या तासांमध्ये वगैरे ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. तुम्ही एकदा सर्च करा वाटल्यास कास्ट सेन्सस वगैरे जे काही आहे ते अगदीच तुम्हाला जे माझं चॅनल आहे म्हणजे Pavan Nilewad या चॅनलवर तुम्हाला नक्की व्हिडिओ मिळून जाईल, तिथून तुम्ही अभ्यास करून घेऊ शकता की त्याचं नेमकं पुढे व्हिजन वगैरे काय असेल किंवा बी जे पी का सध्याला त्याबद्दल म्हणजे थोडंसं नाखुश आहे कास्ट सेन्सस वगैरे करण्यासाठी. व पहिलं राज्य कोणतं आहे देशामध्ये ज्यांनी कास्ट बेस्ड सेन्सस केलेली आहे. आता इथं प्रश्न आला असता पण मी ते घेतलं नाही. आपली जी पी डी एफ आहे पहा, यामध्ये मी दुसरे प्रश्न आणलेले आहेत, यामध्ये अगदीच कास्ट बेस्ड सेन्सस जे आहे ते उद्या मी घेऊन येईन, त्याचं उत्तर तुम्ही नक्की देऊ शकता. भारतामधील कोणतं राज्य आहे पहिलं ज्यांनी कास्ट बेस्ड सेन्सस केलेलं आहे? दोन हजार तेवीस जानेवारीमध्ये ते करण्यात आलेलं होतं पहा, म्हणजे ऑगस्टचा वेळ लागला ते इलेक्शन पूर्ण होण्यासाठी, पण एक जानेवारी सॉरी नऊ जानेवारीपासून कास्ट बेस्ड सेन्सस गेल्या वर्षी झालेलं होतं. ओके, I hope तुम्हाला तिथे नक्कीच लक्षात आलं असेल की ते राज्य कोणतं आहे. ओके, त्यानंतर पहा, आजच्या द हिंदूमध्ये पण तेवढ्याशा जास्त काही बातम्या कामाच्या नाही आहेत, पण दोन एडिटोरियल आहेत ती घेऊन आपण थांबणार आहोत. त्यानंतर पुढे चला, लोकसत्तामध्ये आणखीन काही बातमी भेटते का पाहूयात. त्यानंतर मायकेल गिफकिन्स पुरस्कारांच्या नामांकन यादीत श्रिया भागवत, हे पण न्यूज कशा संबंधी आहे? एम पी एस सी कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी ही न्यूज गरजेची ठरू शकते पहा. Okay, M P S C कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी. आता हे काय आहे, मा मायकल गिफकिन्स अवॉर्ड हे कशा संदर्भात वगैरे आहे? तर पहा, जे कादंबऱ्या पब्लिश होत नाहीत त्यांच्यासाठी आहे हा, म्हणजे अप्रकाशित कथा कादंबऱ्यासाठी दिला जातो हा पुरस्कार. दोन हजार अठरापासून हा पुरस्कार दिला जातो. कोणता आहे? न्यूझीलंड येथील प्रसिद्ध लेखक, समीक्षक आणि प्रकाशक संपादक मायकेल गिपकिन्स यांच्या नावाने हा पुरस्कार देण्यात येतो. प्लीज लक्षात ठेवा, मायकेल गिपकिन्स पुरस्कार अनपब्लिश्ड म्हणजे पब्लिश झालेली सॉरी पब्लिश न झालेली कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात येतो. प्लीज लक्षात ठेवा. यावर्षी हे नाव कोणाला सॉरी नामांकन कोणाला प्राप्त झालेलं आहे? श्रिया भागवत यांना नामांकन त्या यादीमध्ये वगैरे स्थान मिळालेलं आहे. चांगली गोष्ट आहे. तर हे एक अवॉर्ड तुम्ही लक्षात ठेवा एम पी एस सी कंबाईनचे विद्यार्थी. त्यानंतर राईट टू एज्युकेशन या संदर्भात दिलेलं आहे. आता त्याला पण जर खोलात जाऊन जर आणायचं म्हटलं म्हणजे यामधून प्रश्न वगैरे येऊ शकतो का अशा पद्धतीने जर बोलायचं म्हटलं तर राईट टू एज्युकेशन पण आपल्याकडे आहे. मग त्याबद्दल पण नक्कीच परीक्षेला प्रश्न सॉरी म्हणजे ते बाल की खाल निकालना या टाईप होतं की खोलात जाऊ जाऊ आपल्याला कुठून ते राईट वगैरे आहे तसं होतं, पण वरून वरून जर पाहिलं तर प्रश्न येणार नाही, काळजी करू नका. व जरी आला तर आपण तिथं टॅकल करू शकतो. एवढं तरी पहा, आपला जो हिंमत किंवा म्हणजे थोडंसं कॉन्फिडन्स तरी असणं गरजेचंच आहे, अन्यथा म्हणजे संपूर्ण पाठ आपण करून जाऊ शकत नाही परीक्षेमध्ये. व पहा सगळ्या आउट ऑफचे आउट ऑफ प्रश्नाचे आपल्याला तर उत्तरं येणारच नाहीत परीक्षेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर आता हे सर्व राजकारणाच्या न्यूज आहेत त्यामुळे मी स्किप केलेलं आहे. त्यानंतर आदर्श आचारसंहिता म्हणजे काय असते, ओके, हे सर्व काही तर चांगल्या पद्धतीने देण्यात आलेलं आहे. डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी हा लेख मांडलेला आहे, अतिरिक्त मुख्य निवडणूक आयुक्त आहेत महाराष्ट्र राज्याचे. तर प्लीज आचारसंहिता रोखठोक तरीही मानवी हा लेख आहे, हा प्लीज तुम्ही वाचून घेऊ शकता. कारण म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आचारसंहिता म्हणजे काय किंवा असं सध्याला पहा जे पुतळे वगैरे आहेत किंवा आता पहा ॲम्ब्युलन्सवर ना पूर्वी जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस ॲम्ब्युलन्स वगैरे वाटप करण्यात आलं होता व त्यामध्ये अगदीच उद्धव ठाकरे, त्यानंतर राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार वगैरे त्यांचे चित्र वगैरे होते, ते आता त्यांनी काढून टाकलेले आहेत. ओके, तुम्ही ॲम्ब्युलन्स वगैरे पहा ते पूर्णतः म्हणजे त्यांना झाकून ठेवलेलं आहे. मग ते कशामुळे केलं, हे सर्व काय आहे तर ती आचारसंहिता आहे. किंवा पहा तुम्ही जर कुठे रस्त्याच्या कडेनं वगैरे जात असाल व पूर्वी तिथे ना एखाद्या पक्षाची जर जाहिरात वगैरे असेल तर ती आता तिथं काय म्हणजे गेरू वगैरे लावून त्याला झापण्यात आलेलं आहे. ते कशामुळे करण्यात आलं तर तीच काय आहे, आचारसंहिता आहे. ओके, म्हणजे पहा आपल्याला यू पी एस सी फक्त अभ्यास करायचा नाही तर ते जगायचं असतं. म्हणजेच काय, अभ्यास आपला फक्त पाठांतर किंवा रट्टामार करायचा नाही तर ते जगणं पण आपलं कर्तव्य आहे. ओके, मग तशा पद्धतीने जर केलात ना तर अगदी तुम्ही नक्कीच एक्झाम वगैरे क्रॅक करू शकता. ओके, तर I hope ही पण न्यूज तुम्हाला अगदी योग्य पद्धतीने समजलेली असेल. सॉरी म्हणजे वाचून घ्यायचं आहे, त्यामध्ये जास्त काही टेक्निकॅलिटी वगैरे नाही आहे, ते तुम्हाला डायरेक्टली समजून येईल. त्यानंतर पहा पंतप्रधानांचे आभार माना. आता हा जो लेख आहे तो अगदीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे वक्तव्य केलं राजस्थानमध्ये की मुस्लिमबद्दल त्यांचं जे वक्तव्य होतं ते आपल्याला जास्त डिटेल करायचं नाही आहे, चर्चा वगैरे त्याची करायची नाही आहे, पण त्याला आधारून काय झालेलं आहे लगेच लोकसत्तांनी इथं संपादकीय म्हणजे लेख आलेला आहे. मग आता हा लेख आपल्यासाठी गरजेचं का, स्किप करा, कारण पहा राजकारणामध्ये आपण जाऊ शकत नाही किंवा म्हणजे तशा पद्धतीने वक्तव्यांचं प्रत्येकाची चर्चा वगैरे आपण करू शकत नाही, म्हणजे त्याचा ॲनालिसिस वगैरे जर करत बसलं तर आपली यू पी एस सी बुरा मान जाएगी, त्यामुळे मी त्याला स्किप केलेला आहे. त्यानंतर धारवाड हत्येचा तपास सी आय डीकडे. आता धारवाड कुठं आहे, कर्नाटकमध्ये, हे एक लक्षात ठेवा, कारण शहरांची नावं वगैरे थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे यू पी एस सीसाठी, कारण अगदीच परीक्षेला अशाच पद्धतीचे प्रश्न वगैरे आलेले आहेत त्याच्यापूर्वी पण. म्हणजे आता पहा पूर्वी आलेलं होतं एक I think Nagaland Kohima, Kohima ते केरळपर्यंत जायचं असेल आपला, ओके को सॉरी कोहिमा ते केरळमधील एक आठवत नाही आहे सिटीचं नाव मला, पण कोहिमा ते केरळ असं दोन सिटीमधला अंतर किती आहे किंवा किती राज्यांमधून आपल्याला जावं लागेल, तर तिथं उत्तर होतं सात. ओके, कोहिमा नागालँडपासून जर केरळपर्यंत यायचं म्हटलं तर आपल्याला सात राज्यातून जावं लागतं. मग तशा पद्धतीचे प्रश्न येतात. त्यामुळे धारवाड कुठं आहे तर ते कर्नाटकात आहे. आता हे प्लेसेस इन न्यूज आहे, त्यामुळे ही बातमी तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, आता पहा इथे काय झालं, हत्या हत्या वगैरे झाली हे आपल्याला गरजेचं आहे का? बिलकुल नाही, पण धारवाड हे गरजेचं आहे का? थोडंसं आपला स्वार्थी विचार करणं पण गरजेचं आहे यू पी एस सीसाठी. हां, जर वेळ असेल तुमच्याजवळ तर नक्की वाचा न्यूज, काय झालं होतं बाबा धारवाडमध्ये किंवा कोणाची हत्या झाली हे नक्की वाचू शकता, पण सध्याला वेळ ती नाही आहे. ओके, आता अगदीच I think पंचावन्न सॉरी त्रेपन्न दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे थोडंसं पुढे जाऊयात आपण. त्यानंतर पहा अशा पद्धतीने आजचं loksatta वृत्तपत्र इथे संपत आहे. नंतरची न्यूज पहा, आजचं the Hindu. The हिंदूमध्ये पण मी सांगितलं ज्या बातम्या आपण पूर्वीच पाहिल्या होत्या त्याच परत आलेल्या आहेत, त्यामुळे स्किप करू शकता. आता restoring earth right to good health. Okay, आता अगदीच राईट टू गुड हेल्थ आपल्याकडे आपल्या फंडामेंटल राईटमध्ये मिसळण्यात आलेला आहे, किंवा जे स्वित्झर्लंड कोर्ट आहे, सॉरी युरोपियन जे कोर्ट आहे ना, त्यांनी स्वित्झर्लंड सरकारला वगैरे तशा पद्धतीने आदेश दिलेला आहे की राईट टू हेल्थ वगैरे तुम्ही आणायला पाहिजे, sorry right to good health आहे आणि आपल्याकडे राईट टू हेल्थ आहे जे की राजस्थान सरकारने त्याला बाउंड केलेलं आहे. पण आपल्या भारतीय संविधानामध्ये तशा पद्धतीने इन म्हणजे आहे आर्टिकल ट्वेंटी वन आपल्याला तशा पद्धतीची जगण्याचा अधिकार देतो, परंतु राईट टू हेल्थ हे पर्टिक्युलरली नाही आहे तिथे. ओके, व इलेक्शनच्या मॅनिफेस्टोमध्ये वगैरे तशा पद्धतीने सरकार वगैरे म्हणत आहेत की आम्ही राईट टू हेल्थ वगैरे आणू, पण पहा असं करायचं म्हटलं तर थोडंसं सर्वांशी विचार विनिमय वगैरे ते म्हणजे सरकारचा पुढचा मुद्दा आहे, त्याबद्दल आपल्याला चर्चा करायची नाही. पण युरोपियन कोर्टाने काय केलेलं आहे, नुकतंच स्वी स्विजमधील जे सिव्हिल सोसायटी, स्वित्झर्लंडमधील जे सिव्हिल सोसायटी ग्रुप आहे त्यांनी अपील वगैरे केलं होतं, मग स्वित्झर्लंड सरकारला तशा पद्धतीने त्यांनी काय दिलेलं आहे, आदेश दिलेला आहे. ओके, हे झालं थोडंसं आपलं काय दुसऱ्या देशाबद्दल. अगदी तशाच पद्धतीने त्याच धर्तीवर जर तुम्ही भारतामध्ये जर आलात तर मागच्याच महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने एका जजमेंटमध्ये काय म्हटलं की आर्टिकल चौदा, ओके आर्टिकल चौदा आणि आर्टिकल एकवीस या अंतर्गत तुम्हाला कोणता अधिकार मिळेल, right to free sorry right to be free from adverse impact of climate change. Climate चेंजच्या इम्पॅक्टपासून वाचण्याचा कोणाला अधिकार आहे, आपल्या सर्वांना अधिकार आहे. हा सुप्रीम कोर्टाचं ऑब्झर्वेशन आहे बरं. म्हणजे पहा परीक्षेला डायरेक्टली प्रश्न येऊ शकतो. आर्टिकल चौदा आणि आर्टिकल एकवीस हे दोन या कलमानुसार तुम्हाला काय आहे, क्लायमेट चेंजच्या विरोधात लढण्याचा तुम्हाला अधिकार आहे. ओके, मग यावरून प्रश्न अगदीच अशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो की right to be free from the adverse impact of climate change हा आर्टिकल कोणता, हा जो कलम आहे ते सॉरी हे जे स्टेटमेंट आहे हे कोणत्या आर्टिकल अंतर्गत येईल, असा जर प्रश्न परीक्षेला विचारण्यात आला तर काय सांगाल तुम्ही? पहिला आहे कलम चौदा, दुसरा आहे कलम एकवीस आणि तिसरा आहे कलम एक आणि दोन आणि चौथा आहे नन. आता याचं हे पहिला प्रश्न आहे, या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे, कारण याची चर्चा आत्ताच आपण केलेली आहे, बरोबर. मग भारतीय सुप्रीम कोर्टाने पण याला काय दिलेलं आहे, स्टेटहुड सॉरी भारतीय सुप्रीम कोर्टाने पण याला दुजोरा दिला, किंवा अगदी तुम्ही म्हणू शकता की युरोपियन कंट्रीज असो किंवा भारत देश असो त्यामध्ये क्लायमेट चेंजला अंमलबजावणी, क्लायमेट चेंजची अंमलबजावणी करण्यासाठी आता सुप्रीम कोर्ट किंवा जे अपेक्स कोर्ट आहेत ते काय करत आहेत, इंटरव्हेन्शन करत आहेत, हे आपल्या इथं डायरेक्टली दिसून येतं. सर्वांना समजलं ना पॉईंट. त्यानंतर पहा आता पुढे जसं जसं जाल ना तुम्ही तसं तसं जे लेखिका आहेत त्यांनी थोडंसं पोलखोल वगैरे करण्याचा प्रयत्न केला. आता त्यामध्ये थोडीशी मी ॲडिशनल इनपुट वगैरे देईन. आता पहा दोन हजार चोवीस आहे, बरोबर. मग मागचा वर्ष दोन हजार तेवीस हा कसला सर्वात गर गरम वर्ष म्हणून नोंद करण्यात आली. ती रिपोर्ट कोणती आहे, A report by the London School of Economics and Political Sciences Analysis, sorry हे नाही आहे रिपोर्ट, एकच मिनिट द्या.
हां, इथे पहा report, the state global climate report. Okay, कोणती आहे? State of the global climate report. ही कोण देतं? वर्ल्ड मेटेरोलॉजिकल ऑर्गनायझेशन याच्यामार्फत ही रिपोर्ट येते. कोणती? State of the global climate report हे रिपोर्ट येते. या रिपोर्टनुसार दोन हजार तेवीस हे वर्ष कसं अगदी गरम, अतिशय गरम, अतिशय गरम वर्ष जाहीर करण्यात आलेलं आहे. कोणती रिपोर्ट आहे परत एकदा वाचा, state of the global climate report. आणि कोणामार्फत जाहीर करण्यात आली? वर्ल्ड मेट्रोलॉ मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन याच्यामार्फतची ही रिपोर्ट आहे, बरोबर. मग पहा दोन हजार तेवीस हे अतिशय गरम वर्ष आहे असं आपल्याला समजलं, तरी देखील पहा आज गव्हर्नमेंट ऑफ इंडिया किंवा जे युरोपियन कंट्रीज वगैरे आहेत किंवा जे डेव्हलप्ड नेशन आहेत ते हे हॉट किंवा जे क्लायमेट चेंज आहे याला टॅकल करण्यासाठी काही पावलं उचलत आहेत का? मग आता पहा आपल्या भारताचंच उदाहरण घेऊयात. आज घडीला इलेक्शनचं कॅम्पेन चालू आहे, पण इलेक्शनच्या मुद्द्यांमध्ये क्लायमेट चेंज तिथं मुद्दा दिसत आहे का तुम्हाला? बरोबर. आता पहा दिल्लीचं उदाहरण घेऊयात आपण. दिल्लीची हवा पूर्णरित्या कोंडलं जातं किंवा तिथं ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते दरवर्षी हिवाळ्यामध्ये किंवा दिवाळी झाल्यानंतर, तरी देखील पहा आजच्या कॅम्पेनमध्ये कुठंच मुद्दा नाही आहे क्लायमेट चेंजचा. ओके, म्हणजे पहा एकीकडे आपण अगदीच काय म्हणतो की आम्हाला दोन हजार तीसपर्यंत किंवा सॉरी दोन हजार सत्तरपर्यंत climate sorry carbon emission zero करायचं वगैरे आहे, तशा पद्धतीने आपण भारत सरकार वगैरे म्हणतं, पण आपण पावलं उचलत आहोत का? पाऊल काय उचलत आहोत का? किंवा आपल्या इलेक्शनमध्ये वगैरे क्लायमेट चेंजचं इंटरव्हेन्शन वगैरे झालं का? बिलकुल झालं नाही. मग इथं ही इंटरव्हेन्शन कोणाला करावं लागत आहे? म्हणजे मध्ये पहा हे दोघं जण भांडून घेत आहेत, मग या दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याला कोणाला जावं लागत आहे? तर कोर्टला जावं लागत आहे. व हे भारतातच नाही आहे तर युरोपियन कोर्टामध्ये पण तीच सिच्युएशन आहे. ओके, सिव्हिल सोसायटी जेव्हा भांडण करत आहेत व गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सॉरी गव्हर्नमेंट ऑफ स्वित्झर्लंड यांच्या जेव्हा विरोधित विरोधामध्ये ते जात आहेत त्यावेळेस युरोपियन कोर्टाला तिथं इंटरव्हेन्शन करून सांगावं लागलं की बाबा तुम्हाला गुड हेल्थचा पण अधिकार तिथं देण्यात आलेला आहे. अगदी त्याच धर्तीवर जर तुम्ही भारतामध्ये जर पाहिलं, भारत देशामध्ये आता ग्रेट इंडियन बस्टर्डची संख्या फक्त दीडशेच्या जवळपास राहिलेली आहे व ते काय आहेत? Critically endangered. परीक्षेला प्रश्न नक्की येऊ शकतो. ओके, गेल्या वर्षीपासून आपण याची चर्चा करत आहोत, म्हणजे अगदीच दोन हजार वीसपासून जेव्हा आपण सर्वजण घरात होतो त्यावेळेसपासून आपल्याला काय जे ग्रेट इंडियन बस्टर्ड आहे, माळढोक ज्याला आपण म्हणतो, त्याची संख्या कमी कमी होत असलेली दिसून येते. मग त्यानंतर पिटिशन वगैरे सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेली आहे व आता लवकरच म्हणजे जुलै दोन हजार चोवीसपर्यंत काय आहे त्याचा निकाल वगैरे लागेल असं आपल्याला अपेक्षा आहे, बरोबर. मग पहा ग्रेट इंडियन बस्टर्डची संख्या आता एकशे पन्नासच राहिलेली आहे. मग असं असताना आपण भारत सरकार वगैरे त्याच्या त्याला वाढवण्यासाठी वगैरे काही पावलं वगैरे घेत आहे का? बिलकुल नाही. आता हां, अगदीच त्यांचं संरक्षणासाठी वगैरे त्यांनी तशा पद्धतीने नॅशनल पार्कमध्ये वगैरे त्यांना राखीव जागा दिलेली आहे, पण खऱ्या अर्थाने जर पाहिलं तरी तिथे देखील काय होत आहे, तिथे ॲक्सिडेंट त्यांचे होत आहेत का? तर पहा हे जे विजेच्या तारा आहेत त्यांना अडकून ग्रेट इंडियन बस्टर्सचा तिथं काय मृत्यू वगैरे होत आहे, म्हणजे ॲक्सिडेंटमुळे त्यांचा मृत्यू होत आहे. मग ह्या सर्व समस्यांना टॅकल करण्यासाठी इंटरव्हेन्शन कोणाला करावं लागत आहे, तर आज देखील सुप्रीम कोर्टाला इंटरव्हेन्शन करावं लागत आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाकडे जेव्हा गेलेले आहेत त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने right to be free from the adverse impact of climate change या अधिकारांतर्गत त्यांनी परत एकदा भारत सरकारला वगैरे तशा पद्धतीने इथे तुम्हाला अधिकार देण्यात आलेला आहे किंवा जनतेला आर्टिकल चौदा आणि आर्टिकल एकवीस अंतर्गत हा अधिकार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पहा, ग्रेट इंडियन बस्टार्डच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने याच्या पूर्वीही म्हटलेलं आहे की जर एखादा प्राणी असेल किंवा एखादा पक्षी असेल तो देखील आर्टिकल चौदामध्ये येतच असतो, आर्टिकल चौदामध्ये येतच असतो, म्हणजे कायद्यापुढे सगळे समान आहेत. त्यानंतर आर्टिकल पंधरा काय सांगता आपल्याला, भेदभाव करायचा नाहीये. म्हणजे पहा, तो प्राणी आहे किंवा तो पक्षी आहे असं म्हणून तुम्हाला भेदभाव वगैरे करता येईल का? हां, आता डिस्क्रिमिनेशनचे तिथं ही आहेत पहा, काय म्हणतो आपण, तिथे काही मर्यादा वगैरे दिलेल्या आहेत, religion, race, caste, sex, place of birth. आता हा पण लेख आलेला आहे, आपण याला दोन्हीला पण मिक्सच करून आपण चर्चा करूयात. तर पहा, आर्टिकल पंधरा पण इथं देण्यात आलेला आहे व आर्टिकल पंधरा आणि सोळा हे बेसिकली कशा संदर्भात आहे, रिझर्वेशन संदर्भात आहे. पण आता खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर चौदा आणि एकवीस हे प्राणी आणि पक्षाला पण कशा पद्धतीने लागू होतात, कारण पहा आर्टिकल एकवीस काय सांगतं, डिग्निटी विथ लाईफ, सॉरी म्हणजे जीवन जगण्याचा तुम्हाला अधिकार आहे, बरोबर. मग तुमच्यासोबतच ना प्राणी किंवा पक्ष्यांना पण तो अधिकार आहे. आणि पहा, कायद्यापुढे कोण पक्षी कोण प्राणी तसं काहीच नाही आहे, म्हणजे सर्वांना म्हणजे त्यांच्या परीने जगण्याचा त्यांना अधिकार आहे, हे आपल्याला दिसून येतं आर्टिकल चौदा आणि आर्टिकल एकवीस नुसार. I hope तुम्हाला हे पॉईंट खूप बारीक आहेत, पण सुप्रीम कोर्टाचं हे ऑब्झर्वेशन आहे, त्यामुळे हे सर्व काही तुम्हाला समजलेले आहेत. ओके, मग इथं लेखकांना तेच म्हणायचं आहे. आता भारत सरकारने काय घोषित केलं पहा, दोन हजार सत्तर पर्यंत आम्ही काय बनणार आहोत, झिरो कार्बन इमिशन वगैरे आम्ही करणार आहोत. पण परवा दिवशीची न्यूज आठवा तुम्ही, कोळशामध्ये आपण आज देखील काय करत आहोत, कोळसा जाळूनच वीज निर्मिती करत आहोत. पण आपले म्हणजे आपलं सॉरी म्हणजे आपल्या मित्रांपैकी एखाद्याने जर इलेक्ट्रिक व्हेकल जर घेतलं तर त्याला काय वाटतं की आपण एन्व्हायरमेंटचं प्रोटेक्शन करत आहोत किंवा आपण क्लायमेट चेंजशी लढा देत आहोत असं म्हणून तो थोडंसं समाधान होतो. पण तो समाधान होण्यासारखी गरज सॉरी तो समाधान होण्यासारखं तिथं काही आहे का? बिलकुल नाही. का तर पहा, जेवढ्या इलेक्ट्रिक व्हेकल जातील तेवढा जास्त काय आपल्याला कोळसा लागेल, बरोबर आहे का नाही? म्हणजे पहा, आपण कोळशामध्ये सफिशियंट नसलो तरी दुसऱ्या देशाकडून आपण कोळसा विकत घेत आहोत. व पहा, ऑस्ट्रेलियामध्ये ना आज सध्याला ऑस्ट्रेलियाच्या खदानी वगैरे तिथं बंद पडत आहेत. का बंद पडत आहेत तिथल्या खदान? तर अगदीच ऑस्ट्रेलिया स्वतःहून दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करत आहे व कोळसा जो आहे तो भारताला देत आहे. ओके, म्हणजे पहा, स्वतः कार्बन इमिशन कमी करण्याचा प्रयत्न करतोय ऑस्ट्रेलिया व त्या तो ते जे काही दुसरं सॉरी म्हणजे अगदी चांगला भाग तो करण्याचा प्रयत्न करतोय व वाईट जे टाकून द्यायचं वगैरे आहे तो आपल्या भारत देशाला मात्र थोड्याशा वाईट सवयीमध्ये वगैरे गुंतवत आहे. म्हणजे आपल्याला कोळशापासून वीज निर्मिती भारतामध्ये आज देखील चालूच आहे. मग पहा, अशीच जर कंडिशन असेल तर दोन हजार सत्तर पण येऊन जाईल व आपण कार्बन इमिशन कमी झिरो टक्के करणार आहोत का? बिलकुल करू शकत नाही. कारण पहा, आपले फक्त गोल ठरलेले आहेत, परंतु आपण त्याचा प्लॅन वगैरे केलेला आहे का किंवा पाथ त्याचा डिस्कस केलेला आहे का? बिलकुल नाही. मग हे लेखक यांना पण तेच म्हणायचं आहे की आपल्या देशामध्ये तीच समस्या आहे मूळची. आता दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपल्याला काय भारत हे व्हायचं आहे, काय म्हणतो डेव्हलप्ड कंट्रीज व्हायचं आहे, बरोबर, ठीक आहे, व्हाल आपण, पण त्याचं काही रोडमॅप वगैरे आहे का? तर बिलकुल नाही. पण जर तुम्ही हेच जर चायनाला जाऊन विचारला तर त्यांनी दोन हजार सॉरी एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसलाच विचारलं होतं सॉरी एकोणीसशे अठ्ठेचाळीसलाच त्यांना पुढचा शंभर वर्षांचा रोडमॅप तयार होता व आज ते काय डेव्हलप्ड कंट्रीचा डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये जाण्यासाठी ते म्हणजे अगदीच काही वेळातच ते म्हणजे जाऊ शकतात असं आपल्याला सांगता येतं. कारण पहा त्यांची इकॉनॉमी कोणाला टक्कर देत आहे, डायरेक्टली यू एस एला टक्कर देत आहे. ओके, त्यामुळेच ते वाद वगैरे होतात. आता न्यूजमध्ये सध्याला येत नाही आहे यू एस ए आणि चायनाचे वगैरे तशा पद्धतीने संबंध. पण पहा एकदा इलेक्शन तिथे पण होऊन जाऊ द्या, मग परत एकदा पहा त्यांचे आणि भांडण कशा पद्धतीने पेटून येतील. ओके, मग हे सर्व काही याबद्दलच देण्यात आलेलं आहे की आपण क्लायमेट चेंज करायचं असं म्हण सॉरी क्लायमेट चेंजला आपण काय करूयात, सॉरी म्हणजे क्लायमेट चेंजला आवारात घ्यायचं किंवा म्हणजे तशा पद्धतीने पोल्युशन वगैरे कमी करायचं, क्लायमेट चेंज होऊ द्यायचं नाही असं आपलं टार्गेट आहेत, पण आपण त्याच्यासाठी रोडमॅप तयारच केलं नाही, हे इथं बेसिकली लेखिकेला म्हणायचं आहे. ओके, I hope हे सर्व काही समजलेलं आहे तुम्हाला. आता बाकी इथं पण त्यांना तेच म्हणायचं आहे जे की मी तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने सॉरी म्हणजे थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आता पुढे या, एव्हरी इयर सिन्स दोन हजार नऊ. आता काल आपण काय पाहिलं तर एकोणीसशे नव्वदपासून ग्लोबलीरित्या काय जे अर्थ डे आहे ते सगळीकडे प्रसारित वगैरे झालं होतं असं सांगितलं होतं. पण पहा त्यामध्ये आणखीन एक करेक्शन जर म्हटलं तर एव्हरी इयर सिन्स दोन हजार नऊ एप्रिल बावीस is commensurate as International Mother Earth Day. Okay, आता आपण फक्त काल एकोणीसशे नव्वद नंतर ते थोडंसं जगभर झालं असं सांगितलं होतं, पण सेलिब्रेट केव्हापासून चालू झालेलं आहे, दोन हजार नऊपासून आपण मदर अर्थ डे दरवर्षी एप्रिल बावीस रोजी तयार सॉरी साजरा करतो. मग याच्याबद्दल लगेच प्रश्न विचारला जाऊ शकतो. काल पण आपण याबद्दल चर्चा केली होती की दोन हजार चोवीसच्या मदर अर्थ डेची थीम काय होती, कमेंट सेक्शनमध्ये नक्की मला सांगू शकता. दोन हजार चोवीसच्या अर्थ डेची जे हे आहे काय म्हणतो मोटो किंवा त्याचे जे थीम आहे ते काय होतं हे नक्की मला सांगू शकता. त्यानंतर पहा आता हे मेन्सचा मटेरियल आहे किंवा मेन्ससाठी हे कोटेशन खूप गरजेचं आहे, त्यासाठी हे प्लीज लक्षात ठेवा किंवा तुमच्या डायरीमध्ये हे लिहून पण ठेवू शकता. इन दोन हजार बावीस the Madras High Court in Tamil Nadu while hearing a case on changing the cla classification of forest land declared Mother Earth sorry declared Mother Nature a living being, granting it the status of legal person with all corresponding rights, duties and liabilities in order to preserve and conserve it. Okay, म्हणजे काय पहा दोन हजार बावीसमध्ये मद्रास हायकोर्टाने एका सुनावणी दरम्यान त्यांनी काय जी आपली पृथ्वी आहे किंवा जे मदर अर्थ आहे आपली त्याला डायरेक्टली लिव्हिंग बीइंग म्हणजे जिवंत असल्याचा दर्जा त्यांनी दिलेला आहे. ओके, लिव्हिंग थिंगचा दर्जा त्यांनी त्यांना मदर अर्थ म्हणजे जी आपली पृथ्वी आहे ना त्याला दर्जा दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येक जो आपला अधिकार आहे ना तो अधिकार आपल्या मदर अर्थला पण आहेच आहे असं इथं डायरेक्टली सांगायचं आहे. व अशाच पद्धतीने तुम्ही पण जर उत्तरमध्ये जर असं क्लायमेट चेंजबद्दल वगैरे जर आलं ना, तुम्ही जर हे लिहिलात वाक्य खाली तर अगदीच तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीचे मार्क वगैरे नक्कीच मिळून जातील. कारण पहा एक तर जजमेंट पण आहे इथे आणि मदर अर्थबद्दल आपण किती कॉन्शियस आहोत हे पण आपल्याला इथं दाखवून देण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे हा हे जो शेवटचा पॉईंट आहे तो प्लीज तुमच्या डायरीमध्ये वगैरे नमूद करून ठेवा. I hope हा लेख तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. त्यानंतर पहा political space of disability rights a silver hope. पहा जे आता सध्याला इलेक्शन चालू आहेत किंवा इलेक्शनचं मॅनिफेस्टो वगैरे पब्लिश करण्यात आले, मग त्यापैकी सपा किंवा इंडियन नॅशनल काँग्रेस वगैरे जे आहेत यांनी काय केलेलं आहे पहा, तर आर्टिकल पंधरा याच्यामध्ये आम्ही काय करणार आहोत, राईट टू डिसॅबिलिटी सॉरी म्हणजे डिसॅबिलिटीचे डिसॅब सॉरी डिसेबल जे पर्सन आहेत त्यांचे राईट्स टाकण्याचा प्रयत्न करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे पहा, आज जर तुम्ही आर्टिकल पंधरा जर वाचलात तर तिथं काय भेदभाव करायचा नाही, on the on the ground of कोणते religion, race, caste, sex, place of birth या बेसिसवर तुम्ही भेदभाव करण्यास मनाई आहे असं तिथं देण्यात आलेलं आहे आर्टिकल पंधरामध्ये. ओके, मग पहा हे इथं दिलेलं आहे, मग याच्यानुसारच आपल्याला काय भेटतं तर रिझर्वेशनची पॉलिसी वगैरे आलेली आहे किंवा रिझर्वेशन आपल्याला मिळतं, बरोबर. आपल्याकडे काय आहे पहा, आपल्याकडे आज socially and educationally backward classes यांना काय आहे रिझर्वेशनची पॉलिसी आहे, बरोबर. आता अगदीच प्रत्येक राज्य सरकारवरती डिपेंड आहे की आपण एखादी अपंग व्यक्ती वगैरे आहे त्याला किती टक्के आरक्षण वगैरे द्यायचं, परंतु सेंट्रलमध्ये वगैरे तशा पद्धतीने रूल्स वगैरे आहेत का, तर बिलकुल नाहीत. मग त्यासाठी जे सी पी I am वगैरे जे पार्टी आहेत त्यांनी काय केलं, त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये ते टाकण्यात आलं आहे की त्यानंतर पहा ही जी डिम ही जी डिमांड आहे ना ती दोन हजार एकोणीसपासून उठत आलेली आहे व याला U N committee U N committee on the rights of persons with disabilities यांचं पण तिथं काय आहे त्यांचा पण पाठिंबा इथं देण्यात आलेला आहे. ओके, ह्या जर दोन गोष्टी पाहिल्या तर अगदीच आपल्याला दिसून येतं की आगामी काळामध्ये हा पण मुद्दा ज्वलनशील होऊ शकतो किंवा याच्याबद्दल पण थोडंसं सरकारला पण काहीतरी पावलं उचलणं गरजेचं आहे असं इथं डायरेक्टली आपल्याला दिसून येतं. का आता I think एक मूवी पण येणार आहे, ओके, म्हणजे त्याचं ट्रेलर वगैरे मी पाहिलं त्यामध्ये पण अशा पद्धतीने दाखवलेलं आहे, म्हणजे ब्लाइंड पीपल संदर्भात होतं ते मूवी. ओके, म्हणजे अगदी तशाच पद्धतीने पहा, ब्लाइंड आता ते पण अपंग आहेत पण त्यांना आपण तशा पद्धतीने मेन स्ट्रीममध्ये वगैरे आणण्याचा प्रयत्न केला का, आता सध्याला चालू आहेत पहा, पण अद्याप ते आणले गेलेले नाही आहेत. मग त्यासाठीच हे सर्व काही प्रयत्न चालू आहेत व आता लेखिका पण तेच म्हणत आहेत की आगामी काळात वगैरे तशा पद्ध कसं हे करता येईल ते आपल्याला पाहता येईल. त्यानंतर अगदीच दोन हजार अठरामध्ये नवतेज सिंग जोहर म्हणजे L G B T Q कम्युनिटीचा पण निकाल लागलेला आहे याच बेसिसवर, L G B T Q plus. Okay, ह्या केसचा जो निकाल जर तुम्ही पाहिला तर त्यामध्ये पण अगदीच आजपर्यंत जे झालं नव्हतं ती ऐतिहासिक निकाल सुप्रीम कोर्टाने दिला. अशाच पद्धतीने जर झालं तर अगदीच आगामी काळामध्ये जे पर्सन विथ डिसॅबिलिटीज आहेत त्यांना पण काही अगदी आणखीन त्यांचे जे राईट्स वगैरे आहेत ते नक्कीच मिळण्याचं रीत त्यांना काय होईल, मदत होईल असं इथं लेखकांना वगैरे वाटतं, कारण इलेक्शनचा हा मुद्दा सध्याला बनलेला आहे. त्यानंतर पुढे चला तैवानबद्दल लेख आलेला आहे, स्किप करू शकता, काही गरजेचं नाही आहे, फक्त जर त्याचं मॅपिंग जरी केला तरी मोर दॅन सफिशियंट आहे. त्यानंतर इथं बेसिकली एक गोष्ट राहिली म्हणजे sustainable development goals. Sustainable development goals साठी मी पहा आपलं जे हे आहे काय म्हणतो आपली जी पी डी एफ आहे त्यामध्ये ऑलरेडी दिलेलं आहे. Agenda twenty thirty sustainable development goals. परीक्षेला प्रश्न डायरेक्टली विचारू शकतो की अजेंडा ट्वेंटी थर्टी काय आहे, तर ते एस डी जी संदर्भात आहे. ओके, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स या संदर्भात आहे व ते किती आहेत, सतरा आहेत. तर आजचं होमवर्क तुमचं काय असेल हे पण तुम्ही पाठ करून घ्या, किंवा तुमचं जी हे असेल ब्लॅकबोर्ड वगैरे किंवा तुमचा जो जे नोटपॅड वगैरे असेल ना त्यामध्ये हे लिहून ठेवा. सगळे गोल सतरा गोल जे आहेत ना ते तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचे आहेत. परीक्षेला कधीही म्हणजे कशाही पद्धतीने ते विचारले जाऊ शकतात. व मेन्स आन्सर रायटिंगला तरी ना हे खूप तुम्हाला मदत करतील. पहा, एस डी जीज ना मेन्स आन्सर रायटिंगमध्ये खूप मदत करणार आहेत. प्रिलिमला जर यू पी एस सीने विचारले नाही तरी देखील मेन्सला हे प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे प्लीज थोडंसं याला तुम्ही काळजीपूर्वक पाहू शकता. तर हे अशा पद्धतीने आजचं The Hindu इथं संपवलं तरी चालेल. त्यानंतर पहा, नरेंद्र मोदी यांचं जे फॅक्ट चेक वगैरे आहे त्या संदर्भात आहे. आता भारतामध्ये मुस्लिम किती आहेत किंवा कोणाची पॉप्युलेशन वगैरे जास्त आहे किंवा कोणाचं बर्थ रेट वगैरे जास्त आहे हे असं दिलेलं आहे. बालकी खाल निकालना अब आपल्यासाठी काही गरजेचं नाही असं मला वाटतं. बाकी ज्या विद्यार्थ्यांना खरंच फॅक्ट चेक वगैरे करायचं आहे त्यांनाच स्वागतच आहे. त्यानंतर पहा, आजपर्यंत पस्तीस कॅन्डिडेटचं काय झालेलं आहे, लोकसभेमध्ये डायरेक्टली डायरेक्टली निवडून गेलेले आहेत, म्हणजे काय म्हणतो बिनविरोध ते निवडून गेलेले आहेत. जसं काल सुरतमध्ये कॅन्डिडेट डायरेक्टली निवडून गेलेला आहे, सॉरी सुरतचे जे सॉरी सुरतमधून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार I N सीचा बाद झाला, मग त्यानंतर डायरेक्टली बी जे पीचे उमेदवार तिथं घोषित करण्यात आले बिनविरोध. मग तशा पद्धतीने पहा, आता ही न्यूज पण गरजेची आहे का, यू पी एस सी असे प्रश्न विचारेल का? तर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसचा जर तुम्ही प्रश्न पाहिला तर तिथं लोकसभेची अशाच पद्धतीची कॅन्डिडेटची वगैरे विचारण्यात आलेली आहेत. त्यामुळे परीक्षा यू पी एस सी वगैरे विचारलं जाऊ शकतं की आजपर्यंत किती कॅन्डिडेट लोकसभेवरती अनअपोज्ड गेलेले आहेत, म्हणजे बिनविरोध तिथं गेलेले आहेत. तर पस्तीस कॅन्डिडेट आजपर्यंत गेलेले आहेत बिनविरोध. कुठे, तर अगदीच याच्यामध्ये म्हणजे लोकसभेमध्ये ते डायरेक्टली बिनविरोध गेलेले आपल्याला पाहता येतील. ओके, ही एक न्यूज आहे. त्यानंतर पुढे चला, आता पहा ही आहे स्टार कॅम्पेनबद्दल. ओके, स्टार कॅम्पेनबद्दल सेक्शन सेवन्टी सेवन आहे आर पी ए एकोणीसशे एकावन्नबद्दल. ओके, आता आर पी ए एकोणीसशे एकावन्न आपण शिकवत नाही आहे त्यामुळे मी स्किप केलेलं आहे, परंतु हे जेव्हा तुम्ही आर पी ए वगैरे शिकणार आहात ना त्यावेळेस स्टार कॅम्पेनरची वगैरे डेफिनेशन तुम्ही नक्की ऐकून घेऊ शकता किंवा पाहून घेऊ शकता. आता सध्याला फक्त एवढं लक्षात घ्या की से सेक्शन सेवन्टी सेवनमध्ये ते देण्यात आलेलं आहे. आता पहा, हे डिटेलिंग तुम्ही नक्कीच पाहू शकला असतात किंवा वाचून घेऊ शकत असता, पण खोदा पहाड निकला चुहा एवढं पण करू नका असं मला वाटतं, त्यामुळे मी त्याला स्किप करायला सांगितलेलं आहे. हे मेन्सचा टॉपिक आहे. ओके, जरी प्रिलिममध्ये आला तरी तुम्ही तिथं तशा पद्धतीने टॅकल करू शकता, कारण तेवढी बुद्धी तुमच्याजवळ नक्की असेल. फक्त प्रॉब्लेम असा आहे, मेन्समध्ये जर लिहायचं म्हटलं तर आर पी ए तुम्हाला परिपूर्णरित्या अभ्यासच करावा लागेल. ओके, मग जर शक्य झालं तुम्ही आता जर आत, आ, आजच जर आर पी ए वाचणार असाल तर स्वागतच आहे तुमचं, हे लगेच तुम्ही लेख वाचून घेऊ शकता व त्यानंतर तुम्ही R P A representation of people act हे वाचल्यानंतर तुम्हाला हे सर्व काही समजूनच येईल. ओके, त्यानंतर पुढे चला, आता स्पोर्ट्स न्यूज वगैरे आहेत त्यामुळे स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर बाकी पहा राजकारणी न्यूज वगैरे आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने आपण आता इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.